करून घ्यायचा विनंती आहे. जमीर.
धायगुडे साहेब.
बोला बोला.
या स्पर्धेला मोलाचं योगदान लाभलंय राहुल पवळे यांच्याकडून. त्यांना वारंवार काही गोष्टी ते बाकीचं मोलाचं योगदान लाभलंय गावच्या वतीने त्यांचा खूप खूप आभार.
गणेश भाऊ, उपस्थित मान्यवरांचे आपण मंचावरती सन्मान घेऊयात. पंचायत समिती मुळशीचे माजी सभापती, मुळशी तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष महादेवांना कोंढरे, उमेदवार पिरंगुट भुगाव जिल्हा परिषद गट यांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतो आहे. मी आयोजकांना विनंती करेल, शंकरभाऊ सुतार, गणेशभाऊ सुतार आणि सर्वच मान्यवर आपण मंचावरती यायचे आणि मान्यवरांचे सन्मान त्या ठिकाणी करायचे आहेत. गोविंदजी गोळे पाटील या ठिकाणी उपस्थित, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आदरणीय भानुदासजी पानसरे, त्याचप्रमाणे राहुल शेठ पवळे यांनी दोघांनी या मैदानासाठी वेळोवेळी जे सहकार्य असेल, मार्गदर्शन असेल, त्यांनी सुतारवाडीकरांना केलेलं आहे. आपला मनापासून धन्यवाद आहे.
गणेश भाऊ, आपण सन्मान घेऊयात. पंचायत समिती मुळशीचे माजी सभापती, मुळशी तालुका
कुस्तीला प्रारंभ होतोय. पवळे सर, कोण होणार श्री वाडेश्वर महाराज केसरी किताबाचा मानकरी? पुढच्या 6 मिनिटांमध्ये कुस्तीचा निकाल लागणार. चांदीची गदा आणि प्रथम क्रमांकाला 20,000 रुपये इनाम शंकर पोपट सुतार सरपंच कासार आंबोली, सौरभ सुतार उद्योजक, सूरज सुतार उद्योजक यांच्याकडून, तर द्वितीय क्रमांकाला उमेश दादा सुतार माजी सरपंच कासार आंबोली यांच्याकडून 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांकाला शंकर नामदेव सुतार प्रोपरायटर जोशी वडेवाले यांच्याकडून 10,000 रुपये असं बक्षीस आहे खुल्या गटामध्ये. आणि खुल्या गटाची फायनल तब्बल 35,000 रुपये इनामाची लढत चालू आहे. आणि त्या कुस्तीवरती सूरज दिलीप सुतार माजी उपसरपंच यांच्या वतीनं श्री वाडेश्वर महाराज केसरी किताबासाठी चांदीची गदा या ठिकाणी दिलेले सर्व देणगीदारांचा मनापासून धन्यवाद आहे.
धायगुडे सर, मान्यवरांचे 1-2 मिनिटांमध्ये आपण सन्मान घेणार आहोत. पंचायत समिती मुळशीचे माजी सभापती, मुळशी तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय महादेवांना कोंढरे यांचा या ठिकाणी सन्मान ग्रामस्थांच्या वतीने होतो आहे. विनंती अण्णा, आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
त्याचप्रमाणे कासारआंबोली गावचे सरपंच स्वप्नीलजी कांबळे, हार्दिक स्वागत.
आणि कुस्तीला प्रारंभ.
विनंती मंचावरती यायचे. माजी सरपंच स्वप्नीलजी शिंदे, आपण मंचावरती यायचे.
शबास अभिजित, शबास साहिल. ऋषी खांद्यावरती गदा घेती अंगाशी.
सर, 2 मिनिटं सर, प्लीज, 2 मिनिटं प्लीज.
हा,
पंचायत समिती मुळशीचे माजी सभापती महादेवांना कोंढरे यांचा सुतारवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी यथोचित सन्मान होतो आहे.
या वाडेश्वर महाराज केसरीसाठी मोलाचं योगदान लाभलंय आमचे मार्गदर्शक महादेवांना कोंढरे तसेच युवा उद्योजक राहुल शेठ पवळे यांच्याकडून खूप मोलाचं योगदान लाभलंय.
तदनंतर यानंतर
सुतारवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार.
पंचायत समिती मुळशीचे माजी उपसभापती आणि भारतीय जनता पार्टी पिरंगुट भगाव गटाचे उमेदवार आदरणीय बांदाजी पानसरे यांच्या ठिकाणी सन्मान होतो आहे. स्वप्नील दादा कांबळे, विनंती आपण मंचावरती यायचे. या ठिकाणी
ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होत आहे. धायगुडे साहेब, आखाडा गरम करा.
मला थांबण्याची सूचना आहे, मी निखिल भाऊ थांबणार आहे. हा निलेश भाऊ, व्यासपीठावरून सन्मान चालू आहेत. ज्यांचं योगदान आहे त्यांचा सन्मान त्या ठिकाणी होतोय. त्यांनी योगदान दिलं नसतं.
या ठिकाणी राहुल शेठ पवळे पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान संपन्न झालेला आहे. सचिनजी मिरघे, बाळासाहेबजी शेडगे, माजी आदर्श सरपंच भुगाव यांचाही सन्मान संपन्न. दगडू काका करजावणे यांचा या ठिकाणी
उद्योजक मनीष सुतार यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस या कुस्तीवरती. ऋषी
माजी सरपंच स्वप्नीलजी शिंदे, विद्यमान सरपंच स्वप्नीलजी कांबळे यांचा देखील या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे.
पैलवान ऋषिकेश सुतार, बक्षिसाची रक्कम तुमच्याकडे जमा करा या कुस्तीची. मनीष शेठ सुतार यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस या कुस्तीवरती आलेलं आहे. थोडं फिरत राहा.
संतोषदादा पवळे पाटील, शिवराय प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांचा देखील या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे.
या कुस्तीसाठी मनीष सुतार, मनीष भाऊ सुतार, मनीष भाऊ सुतार यांच्याकडून या कुस्तीसाठी 1000 रुपयाचं पारितोषिक जमा.
गोविंदजी गोळे पाटील, गोविंदजी गोळे पाटील आपलाही सन्मान होतोय. विनंती आपण सन्मानाचा स्वीकार करायचा. कासारआंबोली गावचे विद्यमान सरपंच स्वप्नील कांबळे, माजी सरपंच स्वप्नील शिंदे मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय.
शबास, एकेरी पटाला लागला इकडं अभिजित भोईर. हो, सुंदर थ्रो करण्याचा प्रयत्न होता साहिलचा.
वा
दरम्यान कुस्ती कडेला. टाळ्या करा.
वा, टाळ्या.
टाइम अप झाला इकडं, टाइम अप झाला.
प्रेक्षकांना विनंती आहे, टाळ्या वाजवा.
घेतोय ना सामाजिक कार्यकर्ते गोविंदजी गोळे पाटील, विनंती आहे पुनश्च आपला सन्मान या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने होतो आहे. आपण सन्मानाचा स्वीकार करावा.
लाल 3, निळा 0 असा गुणफलक आहे मध्यंतराला.
स्वप्नील दादा कांबळे, विद्यमान सरपंच कासार आंबोली यांचा सन्मान संपन्न होतो आहे. त्यानंतर माजी सरपंच कासार आंबोली स्वप्नीलजी शिंदे यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे.
ऋषी, छोटा पैलवान कोणाचा आहे हा?
सूरज भाऊ सुतार, माजी उपसरपंच सूरज भाऊ सुतार यांचा पट्ट्या.
या ठिकाणी मनसे अध्यक्ष दत्ताभाऊ रावडे, त्याचप्रमाणे मुगावडे गावचे सुपुत्र उद्योजक किरण भाऊ वाळंज, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. दोन्ही मान्यवरांना विनंती, आपण मंचावरती यायचं आहे.
कासार आंबोली गावचे माजी उपसरपंच सूरज भाऊ सुतार यांचा पट्ट्या अवनीश सुतार.
गदा घेऊन फिरायला लागलेला आहे.
भुगाव गावचे माजी सरपंच बाळासाहेब शेडगे बाळूभाऊ आपल्या ठिकाणी सन्मान होतोय.
फक्त
विनंती, सन्मान घेण्यासाठी आपण पुढे यायचंय.
व्हिडिओ पुरता मर्यादित ठेवू नका, तालमीतही पाठवा.
बाळूभाऊ,
अभिजित आणि साहिल.
भुगाव गावचे माजी आदर्श सरपंच बाळासाहेब शेडगे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. बाळूभाऊंना विनंती, मंचावरती यायचंय.
शबास अभि, शबास साहिल.
या ठिकाणी सॅम डायरेक्टर उद्योजक समीरजी मारणे यांच्याकडून या कुस्तीसाठी 500 रुपये बक्षीस आलेले आहे. धन्यवाद. बाळासाहेबजी शेडगे माजी आदर्श सरपंच भुगाव यांचा सन्मान प्रकाश तात्या सुतार माजी चेअरमन यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. यानंतर मंडप सौजन्य स्वर्गीय सुभाष भाऊ आमराळे यांच्या स्मरणार्थ श्री सचिन भाऊ सुभाष आमराळे, युवा नेतृत्व तथा उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचं मंडप सौजन्य लाभलेलं आहे. सचिन भाऊंचं देखील आभार आहे त्यांचा या ठिकाणी.
वेताळ शेळके, सिकंदर शेख तयारी करून आखाड्यावरती चला. शांताराम दादा इंगवले, माजी गटनेते जिल्हा परिषद पुणे, रमेश अण्णा पवडे माजी सरपंच पिरंगुट यांच्याकडून 7 लाख रुपये इनामाची लढत आणि लहूभाऊ केरू सुतार संस्थापक पद्मावती विकास सोसायटी यांच्याकडून चांदीची गदा अशा बक्साची कुस्ती आता थोड्याच वेळामध्ये आखाड्यावरती लागणार. सबंध महाराष्ट्राचा आणि हिंदुस्थानचं लक्ष लागून राहिलेल्या कुस्तीचा निकाल आज सुतारवाडीच्या मातीमध्ये लागणार. आयोजकांच्या आणि देणगीदारांचं मनापासून धन्यवाद आहे.
या ठिकाणी युट्यूबर श्री ज्ञानेश्वरजी आसवले युट्यूब सौजन्य यांचं
धन्यवाद.
पोलीस कॉन्स्टेबल अक्षय यादव आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
देखील या ठिकाणी
या कुस्तीसाठी उद्योजक सॅम केटरचे प्रोप्रायटर समीर भाऊ मारणे यांच्याकडून या कुस्तीसाठी 500 रुपयाचं पारितोषिक.
आकाश दराडे आणि संदीप पाटील पौड पोलीस स्टेशन आपलंही स्वागत आहे. चला अभिजित कुस्ती करा, साहिल कुस्ती करा.
खालचे घ्यायचे. हे पहा, युट्यूबर श्री ज्ञानेश्वरजी आसवले युट्यूब सौजन्य मान्य मनीषदादा सुतार आपल्या ठिकाणी सन्मान होतोय. मनीषदादा विनंती, आपण मंचावरती यायचे आहे. त्याचप्रमाणे मान्य गणेशजी प्रकाश सुतार आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती, दोन्ही मान्यवरांना आपण सन्मान घेण्यासाठी मंचावरती यायचं आहे.
धनंजय आबा शिंदे यांच्याकडून विजेत्याला 1000 आणि उपविजेत्याला 500 रुपयाचं बक्षीस. पहिला ऋषिकेश सुतार बक्षीस घेऊन जायचंय.
ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केला जात आहे, विनंती आहे आपण मंचावरती यायचं आहे आणि आपण सन्मान स्वीकारायचा आहे. मान्य मनीषदादा सुतार, मान्य गणेशजी प्रकाश सुतार, विनंती, आपलं युट्यूब सौजन्य आहे, आपला सन्मान होतोय, आपण मंचावरती यायचंय.
संपूर्ण जगभरामध्ये युट्यूब लाईव्हचं प्रेक्षेपण कोणामुळे? बक्षीसदाते मनीष भाऊ सुतार, गणेश प्रकाश सुतार.
या कुस्तीसाठी मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य मान्य राजाभाऊ सुतार यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. राजाभाऊ धन्यवाद. त्याचप्रमाणे साऊंड व लाइटिंग सौजन्य
आप्पा धुमाळ यांच्याकडून या कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पहिला ऋषिकेश बक्षीस घेऊन जायचं, चला इकडे या.
संतोष भाऊ, या कुस्तीनंतर आपण पंच कमिटीचा सन्मान करणार आहोत आखाड्यामध्ये.
अगदी बरोबर.
आणि वेळ संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये मानगावचा भोईरवाडीचा अभिजित आत्माराम भोईर श्री वाडेश्वर महाराज केसरी किताबाचा मानकरी. अभिनंदन पैलवान. हो हो हो.
धायगुडे सर.